एका जंगलात एखाद्या गोष्टींवरून दोन शेळींमध्ये जोराचं भांडण सुरू होत. त्यांच्या भांडणाला तिथून एक भिक्षुक जाताना बघत होते. बघता बघता त्या दोन्ही शेळींमधील होणारे भांडण विकोपाला गेले. त्यांना भांडताना बघून एक लबाड लांडगा तिथून निघाला. तो खूप भुकेला होता. त्यांनी त्या दोन्ही शेळींना आपसात भांडताना बघितल्यावर त्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्या शेळीचे भांडण वाढत गेले की त्यांनी एकमेकांना जखमी करून रक्तबंबाळ केले. तरीही त्या भांडत होत्या. दोघींच्या शरीरातून रक्त निघत होते. भुकेल्या लबाड लांडग्याने जमिनीवर रक्त सांडलेले बघून ते चाटण्यास सुरू केले आणि त्या शेळीच्या मध्ये जाऊ लागला. त्याची भूक अधिक वाढली होती. त्या लबाड लांडग्याच्या मनात आले की मी या दोन्ही शेळ्यांना मारून खाऊन आपली भूक भागवीन, असा विचार करत तो त्या शेळींच्या मध्ये जाऊ लागला. लांबून ते भिक्षुक सर्व बघत होते. त्यांना वाटले की जर हा लांडगा त्या शेळींच्या भांडण्याच्या मध्ये गेला तर ह्याला देखील इजा होऊ शकते. कदाचित या लांडग्याचा जीव देखील जाऊ शकतो. भिक्षुक असा विचार करतच होते की तो लबाड लांडगा दोन्ही शेळ्यांच्या मध्ये जाऊन पोहोचला. त्या लांडग्याला आपल्यामध्ये आलेले बघून त्या दोन्ही शेळींनी भांडण सोडून त्याच्यावर हल्ला केला. अचानक आपल्यावर झालेल्या या हल्ल्याला बघून लांडगा घाबरला आणि स्वतःला सांभाळू शकला नाही. त्याला यामुळे दुखापत झाली. तो आपला जीव वाचवत तिथून पळाला. लांडग्याला पळून जाताना बघून शेळ्यांनी देखील भांडणे संपविले आणि आपापल्या घरी निघून गेल्या. भिक्षुक देखील आपल्या घरी निघून गेले. तात्पर्य, कधीही लोभ करू नये, तसेच दुसऱ्यांच्या भांडण्यात कधीही पडू नये. यामुळे आपलेच नुकसान होऊ शकतो.
एका जंगलामध्ये एक गरुड व एक घुबड राहत होते. हे एकमेकांचे जणू शत्रूच होते. ते खूप दिवस एकमेकांशी भांडत असत. एके दिवशी ठरवतात की आपण आता मित्रत्वाने वागायचे. एकमेकांची पिल्ले खायचे नाहीत. यावर घुबड गरुडास म्हणाले, पण तुला माझी पिल्ले कशी दिसतात हे माहिती आहे का? माझी पिल्ले माहीत नसतील तर तू दुसऱ्या पक्षाचे म्हणून माझीच पिल्ले खाशील, अशी मला भीती वाटते. गरुड म्हणाले, खरंच यार, तुझी पिल्ले कशी दिसतात हे मला माहीतच नाही. यावर घुबड म्हणाले, माझे पिल्ले खूप सुंदर दिसतात, त्यांचे डोळे व पिसे सुंदर दिसतात, त्यांचे सगळं काही सुंदर असतात. या वर्णनावरून माझे पिल्ले तुला सहज ओळखू येतील. पुढे एक दिवस गरुड तरीचा शोधत निघतो. एका झाडाच्या ढोलीमध्ये पक्षाचे पिल्ले दिसतात. विचार करतो की हे घुबडाचे तर पिल्ले नसतील. पिल्ले घाणेरडी, कंटाळवाणी आणि कुरूप होती. यावर त्या गरुडाला लक्षात येते की आपल्याला घुबडाने सांगितले होते की माझी पिल्ले सुंदर आहेत.
त्यावरून त्याला ही घुबडाची पिल्ले नाहीत असे समजून आपल्याला खाण्यासाठी काहीच अडचण नाही असे त्याला वाटते. तो त्या पक्ष्यांना फत्ते करतो. घुबड त्याच्या ढोली जवळ येतो. त्याला आपली पिले नाहीशी झालेले पाहून तो लगेच गरुडाकडे जातो व त्याला म्हणतो की तू माझी पिल्ले मारून खाल्लीस असे मला वाटते. यावर गरुड म्हणाला, मी पिल्लू खाल्ली तर आहेत पण तुझी नाही. यावर घुबड म्हणाले, ते माझीच पिल्ले होती. म्हणाले, यावर माझा काही दोष नाही, तू आपल्या पिल्लाचे खोटे वर्णन केलेस त्यामुळे मी त्यांना ओळखू शकलो नाही. इतकी कुरूप पिल्ले घुबडाची नसतील, एखाद्या दुसऱ्या पक्षाचे असतील असे समजून मी त्यांना मारून खाल्ले, यात माझा काही अपराध नाही. तात्पर्य, स्वतः संबंधी खरी हकीकत लपवून ठेवणे भलतीच हकीकत सांगणाऱ्या मनुष्य शेवटी आपणास संकटात पाडून घेतो. एकेकाळी एका लहानशा जंगलात एक धाडसी ससा आणि एक हुशार हत्ती राहत होते. सशाचे नाव चिंटू आणि हत्तीचे नाव गोपाळ होते. चिंटू नेहमीच नवीन खेळ आणि साहसांच्या शोधात असायचा, तर गोपाळ शांत आणि विचारशील होता. एके दिवशी जंगलात खूप मोठे वादळ आले. झाडे थरथरू लागली, ढग जमा झाले आणि पाऊस पडू लागला. चिंटू घाबरला आणि पळताना तो एका खोल खड्ड्यात पडला. तो खूप घाबरला आणि मदतीसाठी ओरडू लागला. जवळच असलेल्या गोपाळला लगेच चिंटूचा आवाज ऐकू आला आणि तो त्याच्या मदतीला धावला. गोपाळने त्याच्या लांब सोंडेने खड्ड्याची धार खोदायला सुरुवात केली आणि हळूहळू चिंटूला बाहेर काढले. चिंटूने घाबरून विचारले, गोपाल भाई, तुम्ही मला कसे वाचवले? मी खूप लहान आहे, तुम्ही माझ्याइतके धाडसी का नाही? गोपाळ हसला आणि म्हणाला, धैर्य म्हणजे फक्त धावणे आणि उड्या मारणे नाही. कधीकधी शहाणपणाने वागणे देखील खूप महत्त्वाचे असते. मला माहीत होते की तुम्ही लवकर खड्ड्यातून बाहेर पडू शकणार नाही, म्हणून मी शांतपणे मदत केली. चिंटू हसला आणि म्हणाला, आता मला समजले. धैर्य आणि शहाणपण दोन्ही आवश्यक आहेत. दोन्ही मित्र आनंदाने जंगलात परतले आणि त्या दिवसापासून ते नेहमीच एकमेकांकडून काहीतरी नवीन शिकत राहिले. धडा: धैर्य आणि शहाणपणाचे मिश्रण आपल्याला प्रत्येक अडचणीतून बाहेर काढू शकते.
एकदा एका कावळ्याला भाकरीचा तुकडा सापडला आणि तो तो त्याच्या चोचीत ठेवत होता. तो एका झाडावर बसला होता. अचानक एक कोल्हा तिथे आला आणि त्याला कावळ्याच्या चोचीत भाकरीचा तुकडा दिसला. कोल्हा खूप हुशार होता. तो कावळ्याला म्हणाला, तुझा आवाज खूप छान आणि गोड आहे, कृपया माझ्यासाठी एक गाणे गा. त्याची स्तुती ऐकून मूर्ख कावळा खूप आनंदी झाला आणि त्याने लगेच गाण्यासाठी तोंड उघडले. ब्रेडचा तुकडा खाली पडला. कोल्ह्याने भाकरीचा तुकडा उचलला आणि पळून गेला आणि कावळा मूर्ख बनला.
एकदा एका छोट्या गावात एक चिंकी नावाची चिमणी राहत होती. चिंकी खूप चंचल आणि उत्साही होती. ती रोज पहाटे उठून गाणं गात असे आणि गावातील सर्व जीव जंतू तिचा गाणं ऐकून आनंदी होईत. एक दिवस चिंकीने ठरवले की ती एक मोठा प्रवास करणार आहे. तिने सर्व मित्रांना सांगितले आणि तेही तिच्या सोबत येण्यास तयार झाले. चिंकी, तिचे मित्र, एक गिलहरी, एक कावळा आणि एक उंदीर, सर्वांनी मिळून जंगलात प्रवेश केला. तिथे त्यांनी अनेक अद्भुत गोष्टी पाहिल्या. रंगबिरंगी फुलं, उंच उंच झाडं आणि शांतीने वाहणारे नद्या. प्रवास करताना त्यांना एक मोठा भुते सापडला. भुते त्यांना पाहून घाबरले, पण चिंकीने धाडस दाखवले. भुते, आम्ही तुम्हाला भेदक नाही आहोत. आम्ही फक्त दोस्ती करण्यासाठी आलो आहोत. भुते थोडे गोंधळले, पण चिंकीच्या धाडसाने ते भेदक झाले. त्यांनी एकत्र खेळायला सुरुवात केली आणि त्या दिवसानंतर त्या सर्वांनी चांगले मित्र बनले. चिंकीच्या धाडसाने सगळ्या जीवांच्या मनात मित्रता आणि प्रेमाची शिकवण दिली.
एका लहानशा गावात एक छोटी मुलगी होती, जिचे नाव कुसुम होते. कुसुमला नैसर्गिक गोष्टींबद्दल खूप आवड होती. ती नेहमी जंगलात फेरफटका मारत असे आणि नवनवीन गोष्टी पाहत असे. एक दिवस तिने जंगलात एक जुने झाड पाहिले. ते झाड वेगळे दिसत होते. त्याच्या काड्यांवर छोटे छोटे रत्न चमकत होते. कुसुम त्या झाडाजवळ गेली आणि अचानक तिने ऐकले, माझ्या रत्नांवर नजर ठेवल्यामुळे तू माझ्या जादूला जागं केलं आहेस. मी तुझ्या इच्छा पूर्ण करू शकते. कुसुम थोडं भांबावली, पण तिने विचार केला की हे एक चांगले झाड असावे. तिने त्या झाडाला विचारले, तुम्ही माझ्या गावात पाणी पुरवू शकता का? झाडाने हसून उत्तर दिले, तुमची इच्छा मला पूर्ण करायला आवडेल. त्यानंतर जंगलात आणि गावात दररोज पाऊस पडू लागला आणि सर्वजण आनंदित झाले. कुसुमने त्या जादुई झाडाचे आभार मानले आणि नेहमीच निसर्गाच्या जपणूक केली. आणि त्या झाडाच्या जादूने गावात सुख शांती कायम राहिली.
एकदा एक सिंह जंगलात झोपला होता. त्याच्याजवळ एक उंदीर खेळत होता. उंदीर चुकून सिंहाच्या वर धावला आणि सिंह जागा झाला. त्याने उंदीरला पकडले आणि त्याला खाण्याचा विचार केला. उंदीर म्हणाला, कृपया मला सोडून द्या, एकदा मी तुमच्या मदतीला येईन. सिंह हसला आणि उंदीरला सोडून दिला. काही दिवसांनी सिंह एका शिकाऱ्यात सापडला. उंदीर त्याच्या मदतीसाठी तिथे आला आणि सिंहाचे जाळे कापले. सिंहाने उंदीरचा उपकार मानले आणि त्यांनी मित्रत्वाचा संबंध निर्माण केला. त्या दिवशी सिंहाने शिकला की मित्राची किंमत कोणत्याही आकारात असू शकते.
एका जंगलामध्ये एका मुंगीने नदीकिनारी आपले घर बनवले होते. दुपारच्या वेळी तिला खूप तहान लागल्यामुळे ती नेहमीप्रमाणे नदीवर पाणी पिण्यासाठी गेले. नदीमध्ये पाणी पीत असताना जास्त वादळ आल्यामुळे तिचा पाय घसरून ती पाण्यामध्ये पडली. जवळच्या झाडावर एक कबूतर बसले होते आणि हे सगळे पाहिले व त्याला मुंगी बुडताना पाहून त्याला त्या मुंगीची दया आली. कबुतराने झाडाचे एक सुकलेले पान पटकन त्या मुंगी जवळ टाकले. मुंगी त्या पानावर चढली आणि ते पान सुरक्षित नदीकिनारी आले. एक शिकारी कबुतराला पकडण्यासाठी त्या कबुतरावर जाळे टाकणार एवढ्यात त्या शिकाऱ्याच्या पायाला मुंगी कडकडून चावते. त्यामुळे तो शिकारी ओरडू लागतो व कबूतर सावध होते आणि शिकाऱ्याला पाहून उडून जाते. प्रकारे कबुतराच्या कर्माचे फळ त्याला आपले जीवन दान म्हणून भेटले. तात्पर्य, संकटकाळी मदत करेल हाच खरा मित्र. एकदा एक मुंगी आपले खाद्य शोधत फिरत असता कोशातून नुकताच एक किडा बाहेर पडलेला तिला दिसला. कोशातून बाहेर पडलेले त्याचे पाय तो हळूहळू हालवीत होता. ते पाहून मुंगी म्हणाली, अरे रे, काय ही तुझी स्थिती! मला वाटेल तिकडे फिरता येतं, पण तुला या कोशात बंदिवान होऊन दिवस काढावे लागतात. तेव्हा तुझ्या व माझ्या स्थितीत फारच अंतर आहे असं म्हटले पाहिजे. यावर किडा काहीच बोलला नाही. पुढे काही दिवसांनी ती मुंगी पुन्हा तेथे गेली असता त्या किड्याचे फक्त कवच मात्र तेथे पडले असून तो किडा कोठेतरी निघून गेला आहे असे तिला दिसते. ती इकडे तिकडे फिरत आहे तोच एक सुंदर पतंग आपल्या पंखांनी तिला वारा घालत असताना तिला दिसला.
तो तिला म्हणाला, अग, त्या दिवशी बंदिवान म्हणून तू माझी कीव करीत होतीस, माझ्यापेक्षा तुझी स्वतःची स्थिती बरी असं म्हणत होतीस. तोच कोशातला किडा मी आहे हे लक्षात घे. आपल्याला वाटेल तिकडे फिरता येत अशी बढाई मारायची असेल तर खुशाल मार. तोपर्यंत मी सहज थोडा आकाशात फिरून येतो. तितके बोलून त्याने एक भरारी मारली व उंच आकाशात गेला. तात्पर्य, संकटात असलेला माणूस पुन्हा कधीही वर डोके काढणार नाही अशा समजुतीने त्याचा उपहास करून त्याच्याजवळ स्वतःच्या वैभवाबद्दल बढाई मारणे हा मूर्खपणा होय.
बऱ्याच दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. एका जंगलात एखाद्या गोष्टींवरून दोन शेळींमध्ये जोराचं भांडण सुरू होत. त्यांच्या भांडणाला तिथून एक भिक्षुक जाताना बघत होते. बघता बघता त्या दोन्ही शेळींमधील होणारे भांडण विकोपाला गेले. त्यांना भांडताना बघून एक लबाड लांडगा तिथून निघाला. तो खूप भुकेला होता. त्यांनी त्या दोन्ही शेळींना आपसात भांडताना बघितल्यावर त्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्या शेळीचे भांडण वाढत गेले की त्यांनी एकमेकांना जखमी करून रक्तबंबाळ केले. तरीही त्या भांडत होत्या. दोघींच्या शरीरातून रक्त निघत होते. भुकेल्या लबाड लांडग्याने जमिनीवर रक्त सांडलेले बघून ते चाटण्यास सुरू केले आणि त्या शेळीच्या मध्ये जाऊ लागला. त्याची भूक अधिक वाढली होती. त्या लबाड लांडग्याच्या मनात आले की मी या दोन्ही शेळ्यांना मारून खाऊन आपली भूक भागवीन, असा विचार करत तो त्या शेळींच्या मध्ये जाऊ लागला. लांबून ते भिक्षुक सर्व बघत होते. त्यांना वाटले की जर हा लांडगा त्या शेळींच्या भांडण्याच्या मध्ये गेला तर ह्याला देखील इजा होऊ शकते. कदाचित या लांडग्याचा जीव देखील जाऊ शकतो. भिक्षुक असा विचार करतच होते की तो लबाड लांडगा दोन्ही शेळ्यांच्या मध्ये जाऊन पोहोचला. त्या लांडग्याला आपल्यामध्ये आलेले बघून त्या दोन्ही शेळींनी भांडण सोडून त्याच्यावर हल्ला केला. अचानक आपल्यावर झालेल्या या हल्ल्याला बघून लांडगा घाबरला आणि स्वतःला सांभाळू शकला नाही. त्याला यामुळे दुखापत झाली. तो आपला जीव वाचवत तिथून पळाला. लांडग्याला पळून जाताना बघून शेळ्यांनी देखील भांडणे संपविले आणि आपापल्या घरी निघून गेल्या. भिक्षुक देखील आपल्या घरी निघून गेले. तात्पर्य, कधीही लोभ करू नये, तसेच दुसऱ्यांच्या भांडण्यात कधीही पडू नये. यामुळे आपलेच नुकसान होऊ शकतो.
एका जंगलामध्ये एक गरुड व एक घुबड राहत होते. हे एकमेकांचे जणू शत्रूच होते. ते खूप दिवस एकमेकांशी भांडत असत. एके दिवशी ठरवतात की आपण आता मित्रत्वाने वागायचे. एकमेकांची पिल्ले खायचे नाहीत. यावर घुबड गरुडास म्हणाले, पण तुला माझी पिल्ले कशी दिसतात हे माहिती आहे का? माझी पिल्ले माहीत नसतील तर तू दुसऱ्या पक्षाचे म्हणून माझीच पिल्ले खाशील अशी मला भीती वाटते. गरुड म्हणाले, खरंच यार, तुझी पिल्ले कशी दिसतात हे मला माहीतच नाही.
यावर घुबड म्हणाले, माझे पिल्ले खूप सुंदर दिसतात, त्यांचे डोळे व पिसे सुंदर दिसतात, त्यांचे सगळं काही सुंदर असतात. या वर्णनावरून माझे पिल्ले तुला सहज ओळखू येतील. पुढे एक दिवस गरुड तरीचा शोधत निघतो. एका झाडाच्या ढोलीमध्ये पक्षाचे पिल्ले दिसतात. विचार करतो की हे घुबडाचे तर पिल्ले नसतील. पिल्ले घाणेरडी, कंटाळवाणी आणि कुरूप होती. यावर त्या गरुडाला लक्षात येते की आपल्याला घुबडाने सांगितले होते की माझी पिल्ले सुंदर आहेत. त्यावरून त्याला ही घुबडाची पिल्ले नाहीत असे समजून आपल्याला खाण्यासाठी काहीच अडचण नाही असे त्याला वाटते. तो त्या पक्षांना फत्ते करतो. घुबड त्याच्या ढोली जवळ येतो. त्याला आपली पिले नाहीशी झालेले पाहून तो लगेच गरुडाकडे जातो व त्याला म्हणतो की तू माझी पिल्ले मारून खाल्लीस असे मला वाटते. यावर गरुड म्हणाला, मी पिल्लू खाल्ली तर आहेत पण तुझी नाही. यावर घुबड म्हणाले, ते माझीच पिल्ले होती. म्हणाले, यावर माझा काही दोष नाही, तू आपल्या पिल्लाचे खोटे वर्णन केलेस, त्यामुळे मी त्यांना ओळखू शकलो नाही. इतकी कुरूप पिल्ले घुबडाची नसतील, एखाद्या दुसऱ्या पक्षाचे असतील असे समजून मी त्यांना मारून खाल्ले, यात माझा काही अपराध नाही. तात्पर्य, स्वतः संबंधी खरी हकीकत लपवून ठेवणे भलतीच हकीकत सांगणाऱ्या मनुष्य शेवटी आपणास संकटात पाडून घेतो. एकेकाळी एका लहानशा जंगलात एक धाडसी ससा आणि एक हुशार हत्ती राहत होते. सशाचे नाव चिंटू आणि हत्तीचे नाव गोपाळ होते. चिंटू नेहमीच नवीन खेळ आणि साहसांच्या शोधात असायचा, तर गोपाळ शांत आणि विचारशील होता. एके दिवशी जंगलात खूप मोठे वादळ आले. झाडे थरथरू लागली, ढग जमा झाले आणि पाऊस पडू लागला. चिंटू घाबरला आणि पळताना तो एका खोल खड्ड्यात पडला. तो खूप घाबरला आणि मदतीसाठी ओरडू लागला. जवळच असलेल्या गोपाळला लगेच चिंटूचा आवाज ऐकू आला आणि तो त्याच्या मदतीला धावला. गोपाळने त्याच्या लांब सोंडेने खड्ड्याची धार खोदायला सुरुवात केली आणि हळूहळू चिंटूला बाहेर काढले. चिंटूने घाबरून विचारले, गोपाल भाई, तुम्ही मला कसे वाचवले? मी खूप लहान आहे, तुम्ही माझ्याइतके धाडसी का नाही? गोपाळ हसला आणि म्हणाला, धैर्य म्हणजे फक्त धावणे आणि उड्या मारणे नाही. कधीकधी शहाणपणाने वागणे देखील खूप महत्त्वाचे असते.
मला माहीत होते की तुम्ही लवकर खड्ड्यातून बाहेर पडू शकणार नाही, म्हणून मी शांतपणे मदत केली. चिंटू हसला आणि म्हणाला, आता मला समजले. धैर्य आणि शहाणपण दोन्ही आवश्यक आहेत. दोन्ही मित्र आनंदाने जंगलात परतले आणि त्या दिवसापासून ते नेहमीच एकमेकांकडून काहीतरी नवीन शिकत राहिले. धडा: धैर्य आणि शहाणपणाचे मिश्रण आपल्याला प्रत्येक अडचणीतून बाहेर काढू शकते. एकदा एका कावळ्याला भाकरीचा तुकडा सापडला आणि तो तो त्याच्या चोचीत ठेवत होता. तो एका झाडावर बसला होता. अचानक एक कोल्हा तिथे आला आणि त्याला कावळ्याच्या चोचीत भाकरीचा तुकडा दिसला. कोल्हा खूप हुशार होता. तो कावळ्याला म्हणाला, तुझा आवाज खूप छान आणि गोड आहे, कृपया माझ्यासाठी एक गाणे गा. त्याची स्तुती ऐकून मूर्ख कावळा खूप आनंदी झाला आणि त्याने लगेच गाण्यासाठी तोंड उघडले. ब्रेडचा तुकडा खाली पडला. कोल्ह्याने भाकरीचा तुकडा उचलला आणि पळून गेला आणि कावळा मूर्ख बनला.
एकदा एका छोट्या गावात एक चिंकी नावाची चिमणी राहत होती. चिंकी खूप चंचल आणि उत्साही होती. ती रोज पहाटे उठून गाणं गात असे आणि गावातील सर्व जीव जंतू तिचा गाणं ऐकून आनंदी होईत. एक दिवस चिंकीने ठरवले की ती एक मोठा प्रवास करणार आहे. तिने सर्व मित्रांना सांगितले आणि तेही तिच्या सोबत येण्यास तयार झाले. चिंकी, तिचे मित्र, एक गिलहरी, एक कावळा आणि एक उंदीर सर्वांनी मिळून जंगलात प्रवेश केला. तिथे त्यांनी अनेक अद्भुत गोष्टी पाहिल्या. रंगबिरंगी फुलं, उंच उंच झाडं आणि शांतीने वाहणारे नद्या. प्रवास करताना त्यांना एक मोठा भुते सापडला. भुते त्यांना पाहून घाबरले, पण चिंकीने धाडस दाखवले. भुते, आम्ही तुम्हाला भेदक नाही आहोत. आम्ही फक्त दोस्ती करण्यासाठी आलो आहोत. भुते थोडे गोंधळले, पण चिंकीच्या धाडसाने ते भेदक झाले. त्यांनी एकत्र खेळायला सुरुवात केली आणि त्या दिवसानंतर त्या सर्वांनी चांगले मित्र बनले. चिंकीच्या धाडसाने सगळ्या जीवांच्या मनात मित्रता आणि प्रेमाची शिकवण दिली.
एका लहानशा गावात एक छोटी मुलगी होती, जिचे नाव कुसुम होते. कुसुमला नैसर्गिक गोष्टींबद्दल खूप आवड होती. ती नेहमी जंगलात फेरफटका मारत असे आणि नवनवीन गोष्टी पाहत असे. एक दिवस तिने जंगलात एक जुने झाड पाहिले. ते झाड वेगळे दिसत होते. त्याच्या काड्यांवर छोटे छोटे रत्न चमकत होते. कुसुम त्या झाडाजवळ गेली आणि अचानक तिने ऐकले, माझ्या रत्नांवर नजर ठेवल्यामुळे तू माझ्या जादूला जागं केलं आहेस. मी तुझ्या इच्छा पूर्ण करू शकते. कुसुम थोडं भांबावली, पण तिने विचार केला की हे एक चांगले झाड असावे. तिने त्या झाडाला विचारले, तुम्ही माझ्या गावात पाणी पुरवू शकता का?
झाडाने हसून उत्तर दिले, तुमची इच्छा मला पूर्ण करायला आवडेल. त्यानंतर जंगलात आणि गावात दररोज पाऊस पडू लागला आणि सर्वजण आनंदित झाले. कुसुमने त्या जादुई झाडाचे आभार मानले आणि नेहमीच निसर्गाच्या जपणूक केली. आणि त्या झाडाच्या जादूने गावात सुख शांती कायम राहिली.
एकदा एक सिंह जंगलात झोपला होता. त्याच्याजवळ एक उंदीर खेळत होता. उंदीर चुकून सिंहाच्या वर धावला आणि सिंह जागा झाला. त्याने उंदीरला पकडले आणि त्याला खाण्याचा विचार केला. उंदीर म्हणाला, कृपया मला सोडून द्या. एकदा मी तुमच्या मदतीला येईन. सिंह हसला आणि उंदीरला सोडून दिला. काही दिवसांनी सिंह एका शिकाऱ्यात सापडला. उंदीर त्याच्या मदतीसाठी तिथे आला आणि सिंहाचे जाळे कापले. सिंहाने उंदीरचा उपकार मानले आणि त्यांनी मित्रत्वाचा संबंध निर्माण केला. त्या दिवशी सिंहाने शिकला की मित्राची किंमत कोणत्याही आकारात असू शकते.
एका जंगलामध्ये एका मुंगीने नदीकिनारी आपले घर बनवले होते. दुपारच्या वेळी तिला खूप तहान लागल्यामुळे ती नेहमीप्रमाणे नदीवर पाणी पिण्यासाठी गेले. नदीमध्ये पाणी पीत असताना जास्त वादळ आल्यामुळे तिचा पाय घसरून ती पाण्यामध्ये पडली. जवळच्या झाडावर एक कबूतर बसले होते आणि हे सगळे पाहिले व त्याला मुंगी बुडताना पाहून त्याला त्या मुंगीची दया आली. कबुतराने झाडाचे एक सुकलेले पान पटकन त्या मुंगी जवळ टाकले. मुंगी त्या पानावर चढली आणि ते पान सुरक्षित नदीकिनारी आले. एक शिकारी कबुतराला पकडण्यासाठी त्या कबुतरावर जाळे टाकणार एवढ्यात त्या शिकाऱ्याच्या पायाला मुंगी कडकडून चावते. त्यामुळे तो शिकारी ओरडू लागतो व कबूतर सावध होते आणि शिकाऱ्याला पाहून उडून जाते. प्रकारे कबुतराच्या कर्माचे फळ त्याला आपले जीवन दान म्हणून भेटले. तात्पर्य, संकटकाळी मदत करेल हाच खरा मित्र. एकदा एक मुंगी आपले खाद्य शोधत फिरत असता कोशातून नुकताच एक किडा बाहेर पडलेला तिला दिसला. कोशातून बाहेर पडलेले त्याचे पाय तो हळूहळू हलवीत होता. ते पाहून मुंगी म्हणाली, अरे रे, काय ही तुझी स्थिती! मला वाटेल तिकडे फिरता येतं, पण तुला या कोशात बंदिवान होऊन दिवस काढावे लागतात. तेव्हा तुझ्या व माझ्या स्थितीत फारच अंतर आहे असं म्हटले पाहिजे. यावर किडा काहीच बोलला नाही. पुढे काही दिवसांनी ती मुंगी पुन्हा तेथे गेली असता त्या किड्याचे फक्त कवच मात्र तेथे पडले असून तो किडा कोठेतरी निघून गेला आहे असे तिला दिसते.
ती इकडे तिकडे फिरत आहे तोच एक सुंदर पतंग आपल्या पंखांनी तिला वारा घालत असताना तिला दिसला. तो तिला म्हणाला, अग, त्या दिवशी बंदिवान म्हणून तू माझी कीव करीत होतीस, माझ्यापेक्षा तुझी स्वतःची स्थिती बरी असं म्हणत होतीस. तोच कोशातला किडा मी आहे हे लक्षात घे. आपल्याला वाटेल तिकडे फिरता येत अशी बढाई मारायची असेल तर खुशाल मार. तोपर्यंत मी सहज थोडा आकाशात फिरून येतो. तितके बोलून त्याने एक भरारी मारली व उंच आकाशात गेला. तात्पर्य, संकटात असलेला माणूस पुन्हा कधीही वर डोके काढणार नाही अशा समजुतीने त्याचा उपहास करून त्याच्याजवळ स्वतःच्या वैभवाबद्दल बढाई मारणे हा मूर्खपणा होय.
बऱ्याच दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. एका जंगलात एखाद्या गोष्टींवरून दोन शेळींमध्ये जोराचं भांडण सुरू होत. त्यांच्या भांडणाला तिथून एक भिक्षुक जाताना बघत होते. बघता बघता त्या दोन्ही शेळींमधील होणारे भांडण विकोपाला गेले. त्यांना भांडताना बघून एक लबाड लांडगा तिथून निघाला. तो खूप भुकेला होता. त्यांनी त्या दोन्ही शेळींना आपसात भांडताना बघितल्यावर त्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्या शेळीचे भांडण वाढत गेले की त्यांनी एकमेकांना जखमी करून रक्तबंबाळ केले. तरीही त्या भांडत होत्या. दोघींच्या शरीरातून रक्त निघत होते. भुकेल्या लबाड लांडग्याने जमिनीवर रक्त सांडलेले बघून ते चाटण्यास सुरू केले आणि त्या शेळीच्या मध्ये जाऊ लागला. त्याची भूक अधिक वाढली होती. त्या लबाड लांडग्याच्या मनात आले की मी या दोन्ही शेळ्यांना मारून खाऊन आपली भूक भागवीन, असा विचार करत तो त्या शेळींच्या मध्ये जाऊ लागला. लांबून ते भिक्षुक सर्व बघत होते. त्यांना वाटले की जर हा लांडगा त्या शेळींच्या भांडण्याच्या मध्ये गेला तर ह्याला देखील इजा होऊ शकते. कदाचित या लांडग्याचा जीव देखील जाऊ शकतो. भिक्षुक असा विचार करतच होते की तो लबाड लांडगा दोन्ही शेळ्यांच्या मध्ये जाऊन पोहोचला. त्या लांडग्याला आपल्यामध्ये आलेले बघून त्या दोन्ही शेळींनी भांडण सोडून त्याच्यावर हल्ला केला. अचानक आपल्यावर झालेल्या या हल्ल्याला बघून लांडगा घाबरला आणि स्वतःला सांभाळू शकला नाही. त्याला यामुळे दुखापत झाली. तो आपला जीव वाचवत तिथून पळाला. लांडग्याला पळून जाताना बघून शेळ्यांनी देखील भांडणे संपविले आणि आपापल्या घरी निघून गेल्या. भिक्षुक देखील आपल्या घरी निघून गेले. तात्पर्य, कधीही लोभ करू नये, तसेच दुसऱ्यांच्या भांडण्यात कधीही पडू नये. यामुळे आपलेच नुकसान होऊ शकतो.
एका जंगलामध्ये एक गरुड व एक घुबड राहत होते. हे एकमेकांचे जणू शत्रूच होते. ते खूप दिवस एकमेकांशी भांडत असत. एके दिवशी ठरवतात की